नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीस्पेशल आज मी घेऊन आले आहे गव्हाच्या उकडीचे मोदक. हो मंडळी, जास्त करून लोक तांदळाच्या उकडीचे मोदक येत नाहीत म्हणून गव्हाच्या उकडीचे मोदक करतात आणि हे सुद्धा खूप छान असे अप्रतिम लागतात. ही खूप छान अशी वेगळी रेसिपी आहे, नेहमीसारखं सारण नाही आहे, खूप वेगळं सारण आहे. सो मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तीळ छानपैकी मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे, अगदी लालसर होईपर्यंत. अवघे 4 ते 5 मिनिटात हे तीळ भाजून होतील. हे पहा मंडळी, भाजून झालेले आहेत. आता आपण हे तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर. आता इथे मी एक नारळ किसून घेतलेला आहे, तुम्ही खाऊनसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. एका नारळाचा किती चव येतो त्याच्यानुसार अंदाजे, म्हणजेच एक वाटी नारळाचा खवा असेल तर एक वाटी आपले तीळ आहेत, तर पाऊण वाटी आपण इथे गूळ घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. इथे काही ड्रायफ्रूट्स आणि खसखस घातलेली आहे मी आणि किंचित असं मीठ घालायचं आहे. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी गूळ, खोबरं आणि तीळ तिन्ही एकजीव झालं पाहिजे इतपत ते मिक्स करायचे आहेत. एखाद 2 मिनिट लागतं मिक्स करायला, जास्त वेळ लागत नाही. ते काही मिश्रण गरम करायची गरज नाही आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. मोदक करण्या अगोदर आपण उकडीच्या चाळणीला तेल लावून घेऊया, कारण आपण मोदक डायरेक्ट चाळणीमध्ये शिजवणार आहोत, कोणत्याही कापडा वगैरे शिजवणार नाहीत. तर इथं मोदक करण्यासाठी इथे मी कणकीचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. त्याला तेल लावून घ्यायचा आहे. कणिक अगदी कठीण मळायची आहे, ती कणिक घ्यायची आहे. छान अशी छोटीशी पुरी करतो त्यानुसार आपण याची पारी करून घ्यायची आहे आणि तयार केलेले 1 ते 1.5 चमचा सारण आपण ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने आपण मोदक तयार करून घ्यायचा आहे. अशा रीतीने केल्यासुद्धा छान अशा कळ्या येतात मोदकाला. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असा अप्रतिम मोदक तयार झालेला आहे. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता मस्तच. तर मी अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते. अशा रीतीने एक्स्ट्राचं जे पीठ असेल तर तुम्ही वरचं काढून घेऊ शकता, काही हरकत नाही. आता एक एक करून आपण असे सगळे मोदक तयार करून घेऊयात आणि ते आपण उकडीच्या चाळणीत काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान असे मोदक तयार झालेले आहेत. आता इथे मी एक्स्ट्रा मोदक होते ते ह्यावर मी असेच ठेवून घेतलेले आहेत, एक दोनच होते म्हणून मी असेच ठेवले आहेत. तर इथे मी ऑलरेडी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर आपण हे मोदकाची चाळण ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपण मोदक शिजू द्यायचे आहेत.
10 ते 15 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असे मोदक शिजलेले असणारच, मस्तच. हे पहा मंडळी, अप्रतिम मोदक टम्म फुगलेले आहेत, अजिबात चाळणीमध्ये जागा राहिलेली नाही. छान असे मोदक शिजलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने. तर मंडळी 10 ते 15 मिनिटांनंतर तयार आहेत आपले मस्त असे गव्हाचे उकडीचे मोदक. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी आणि वेगळीसुद्धा. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, गणपती बाप्पा मोरया.